उमरेड नागपूर राष्ट्रीय महामार्गावर आहे. राष्ट्रीय महामार्गावर उभी असलेली सुंदर आणि स्वच्छ चांपा ग्रामपंचायत सर्वांचं लक्ष वेधून घेते. बेड्यावर सत्तेचाळीस कुटुंब स्थायिक असून शिकार आणि मजुरी हे उदरनिर्वाहाचं साधन आहे. युवा सरपंच आदिश पवार यांनी बेड्यातील नागरिकांच्या सहकार्यातून आणि आदिवासी विकास विभागाच्या मदतीतून विकास घडवून आणला आहे. एकात्मिक आदिवासी विकास कार्यालयाच्या माध्यमातून बेड्यावर सिमेंट रस्ते, भूमिगत गटार, नाली, समाज भवन बांधकाम, health A T M machine, green gym, solar high mast light यासह अनेक शैक्षणिक आणि वैयक्तिक लाभाच्या योजना प्राप्त झाल्या आहेत. त्यातून चांपा म्हणजे या बेड्याला स्थैर्य लाभले आहे.
समशेरनगर.
विशेष म्हणजे बेड्यावरील लहान मुलांना अभ्यासाची आवड निर्माण व्हावी यासाठी भिंतीवर विविध प्रकारचे अभ्यास साहित्य लिहिले गेले आहेत. त्यातूनच छोटी छोटी मुलं इंग्रजी कविता, मराठी कविता, गाणी आणि अंकगणित सहजरित्या सोडवत तर आहेच, पण ज्ञानाच्या उंच आकाशात उडण्याची देखील स्वप्न बघत आहेत.
A B C D E F G. Come on, so you read with me. H I J K L M N. Give me the book we have read.
Pardhi समाजालाच मुख्य प्रवाहात आणण्यासाठी आणि संपूर्ण जो- निव्वळ पारधी समाजाचाच विकास न करता गावामध्ये असणारे अनेक अ, जे गोंड समाज आहे, मानव समाज आहे, यांच्या वस्तीवर सुद्धा सिमेंट रस्ते आदिवासी विभागाअंतर्गत मंजूर करून देण्यात आलेले आहे. अ, प्रतिनिधी या नात्यानेच मी माननीय आदिवासी विभाग आणि माननीय इसोकर साहेब यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि आज मी पाच वर्षाचा कार्यकाल माझा पूर्ण झाला आणि या विकासाला कुठेतरी आदिवासी विकास विभागाने हातभार लावला म्हणून परत एक वेळेस अ, संधी देऊन आज अ, माझ्या अ, स्वतःच्या पत्नीसुद्धा या गावाचं परत नेतृत्व संपूर्ण गावाने त्यांना दिलेले आहे. त्याबद्दल मी मनस्वपूर्वक आदिवासी वि- विकास विभागाचा अ, मनापासून आभार व्यक्त करीत आहे.
चांपा या गावासोबतच शेषनगर हा पारधी बेडा देखील विकासाच्या झोतात आहे. हिंगणा तालुक्यातील पाचशेच्या वर लोकसंख्या.